जय हिंद. मी Rafique Khan, para target shooting association पुणेचे अध्यक्ष आणि आम्ही आमची जी असोसिएशन आहे त्यांनी आपल्या पुणे महानगरपालिकेच्या सहयोगाने 6वी जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित केली होती आणि त्या स्पर्धेच्या अगोदर एक प्रशिक्षण शिबिरही घेतले होते. तर त्या अनुषंगाने स्पर्धा यशस्वी पार पडली, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करीत आहोत. आणि त्या स्पर्धामध्ये जे रोख बक्षीस जिंकले होते ज्या ज्या शूटर्सनी, खेळाडूंनी, तर त्यांना आम्ही असं विनंती करीत आहोत की आता जे फंड आहे ते ट्रान्सफर झाले पुणे महानगरपालिकेच्या आमच्या खात्यात, तर सर्वांना हे आवाहन आणि विनंती करतो की कृपया करून 30 तारखेला शुक्रवारी 30 तारखेला शुक्रवारी 2 वाजता पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयामध्ये यायचे आहे आणि माननीय आयुक्त नवलजी किशोर राम यांच्या शुभ हस्ते सर्वांना रोख बक्षिसाचे चेक देण्यात येईल. तरी मी परत एकदा आवाहन करतो की कृपया करून 30 तारखेला शुक्रवारी 2 वाजता पुणे महानगरपालिका आयुक्त कार्यालयामध्ये हजर राहावे आणि आम्हाला जी तुम्ही सेवा करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी आणि आकाश कुमार हे आपले सदैव आभारी असणार आहे. आता आभार व्यक्त करणार आहे माननीय श्री आकाश कुमार.
येताना आपण सर्वांनी टी शर्ट आणि कॅप घालून यावे आणि आपल्या रोख बक्षीस आहे त्यांना धनदेश घेऊन जावे.
हो, टी शर्ट आणि कॅप, पुणे महानगरपालिकेची टी शर्ट ही प्रिंटेड आहे आणि कॅप घालून यायचे आणि ते आपला चेक घेऊन जायचे. धन्यवाद. जय हिंद.